MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संखमधील बिराजदार कुटुंबियांना तुकाराम बाबांसह अनेकांनी दिला मदतीचा हात. संख येथील साहेबगौडा बिराजदार यांच्या छप्पर वजा घराला अचानकपणे आग लागून मोठे नुकसान झाले होते. हब तुकाराम बाबा यांनी बिराजदार कुटुंबियांना मदतीचा हात दिला. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील संख येथील साहेबगौडा शिवाप्पा बिराजदार यांच्या छप्पर वजा पत्र्याच्या घराला अचानकपणे आग लागून 10 लाखांची नुकसान झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेत घरातील सोने, चांदी, रोख रक्कम, रेशन कार्ड, धरणग्रस्त दाखला, कागदपत्रे व संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले होते. या घटनेनंतर बिराजदार कुटुंबीय उघड्यावर पडले होते. या घटनेची माहिती मिळताच चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानव मित्र संघटनेचे सर्वेसर्वा तुकाराम बाबा महाराज यांनी धाव घेत त्यांना आधार दिला. तातडीने घर बांधता यावे यासाठी 1000 विटा, जीवनावश्यक वस्तूंची किट, रोख रक्कम देत मदतीचा हात दिला. बिराजदार कुटुंबियांना मदतीचा हात द्यावा असे आवाहन यावेळी तुकाराम बाबा यांनी केले होते. त्यांच्या या आवाहनाला प्रतिसाद मिळाला. संख येथील ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या वतीने संसार उपयोगी साहित्य, डबा, ताट, वाटी, मिक्सर, पाण्याची टाकी, ग्लास, जार, कोळपटणी, मिक्सर पासून कुकर आदी साहित्य दिले. बोर्याळ वस्ती येथील श्रीशैल बिराजदार यांच्या युवक संघटनांनी देखील संसार उपयोगी साहित्याची मदत केली आहे. यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले, जत तालुक्यात उन्हाळ्यात घरे जळण्याचे प्रमाण अधिक आहे. ग्रामस्थांनी दक्षता घेतली पाहिजे. तालुक्यात अशी घटना घडताच प्रशासनाने तातडीने मदत करणे अपेक्षित आहे. या दुर्घटनेत बिराजदार कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले आहे. सर्वांनी त्यांना सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी संख पतसंस्थेचे chairman Rajendra Halkude, vice chairman Shivappa Pujari, सचिव गुरुलिंगप्पा दुगाणी, अशोक कोट्याळ, चंद्रशेखर कळली, शिक्षक सुभाष बिराजदार, मल्लिकार्जुन बिराजदार, जय हनुमान विद्यालय अंकलगी तालुका जत माजी मुख्याध्यापक सदाशिव उमराणी, बाळकृष्ण टोणे, चन्नाप्पा आवटे, महादेव बिराजदार, रेवणसिद्ध पुजारी, विठ्ठल पुजारी, महेश निगडी, साबू बिराजदार आदी उपस्थित होते.
दिनांक 14/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता छपरच्या घराला अचानक आग लागली आणि त्यामध्ये साहेब शिवाना बिराजदार यांचं पूर्ण घर आतले सर्व साहित्य, कॉम्प्युटर, लॅपटॉप, मुलं जे शाळा शिकतात ते, त्याचबरोबर धरणग्रस्त आहेत ते, त्यांचा देखील दाखला देखील त्यामध्ये जळून खाक झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने त्यांना येणाऱ्या काळामध्ये ते कागदपत्र उपलब्ध होणे आणि त्यांचा परत संसार उभारण्यासाठी अनेक संघटना, पतसंस्था, गावातील ग्रामस्थ त्यांनी देखील भरभरून सहकार्य करण्याचा प्रयत्न, मदत नव्हे तर करतोय म्हणून गावातील सर्व व्यक्ती असतील किंवा अनेक क्षेत्रातील मंडळी असतील, अनेक संस्था असतील, की पुन्हा घर उभारावं यासाठी सर्वांनी सर्वतोपरी मदत करावी. आम्ही देखील श्री संत बागडेव मानवमित्र संघटनेच्या वतीनं त्यांचं नवीन घर बांधण्यासाठी 1000 विटा देण्याचा मानस या ठिकाणी आम्ही घोषित करतो. आणि गावातील देखील प्रत्येक व्यक्तीने, अनेक संघटना आहेत, कारण एखाद्या वेळेस माणसाचे एखादं घर जळालं तर ती व्यक्ती असं कोणाकडे घराकडे जाऊन म्हणत नाही की बाबा माझं घर जळाले, मला मदत करा. पण अशा वेळेस माणसाने माणसाला मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये कुठेही घर जळालं तर त्या ठिकाणी संघटना आमची मदत करते, तर मदत नाही तर कर्तव्य म्हणून करते. पण ते करण्याच्या पाठीमागे उद्देश काय असतं की त्या व्यक्तीचं काही शिल्लक राहत नाही, फक्त अंगावरचे कपडे एवढे शिल्लक राहतात. आणि ह्या माणसाला अशा वेळेस माणसाने प्रत्येकाने सहकार्य करून पुन्हा आम्ही तुमच्यासोबत आहोत, कुठल्याही गोष्टीची उणीव भासू नये अशा पद्धतीची भूमिका सर्व ग्रामस्थांनी देखील करावी आणि त्यांना सहकार्य करून आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सामील आहोत एवढ्याशा माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडेव. ग्रामीण बिगर शेती पतसंस्था या संस्थेने देखील माणुसकी जोपासत आज त्यांना पूर्ण म्हणजे सगळं मिक्सरपासून कुकरपर्यंत सगळे लागणारे भांडे या कुटुंबाला त्यांनी मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून केलेलं आहे. खरोखरच त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे की अशा संघटनांनी देखील अशा जेव्हा जेव्हा असे प्रसंग घडतात त्यावेळेस सर्वांनी पुढाकार घेऊन तरी घर उभारणे, हे घर उभारून तेवढ्या जोमाने परत सक्षम होणे ह्यासाठी सर्वांनी मदत करणं अत्यंत गरजेचं आहे. मी पतसंस्थेचे चेअरमन, संचालक मंडळ या सर्वांच कर्मचारी वगैरे यांचा सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की पुन्हा एकदा हे घर उभारण्यासाठी आपण सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.